पती आणि पत्नी दोघे एकच आहेत. जे जे पतीचे आहेत ते ते पत्नीचे असते असे म्हटले जाते. परंतु पतीच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक मिळकतीवर पत्नीचा हक्क अधिकार असतोच का? आणि कोणत्या मिळकतीवर अधिकार असतो, कोणत्या मिळकतीवर अधिकार नसतो, याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पत्नी व पती एकत्र राहत असो किंवा घटस्फोटाच्या स्टेजपर्यंत प्रकरण गेलेलं असो, संपत्तीचे वाद सुरू होतात. पत्नीचे असे म्हणणे असते की पतीच्या ज्या ज्या मिळकती आहेत त्या सर्व मिळकतीमध्ये माझा समान हिस्सा आहे. परंतु कायद्याची परिस्थिती वेगळी आहे. पत्नी ही पतीच्या स्वकष्टार्जित मिळकतीमध्ये पतीच्या हयातीमध्ये हिस्सा मागू शकत नाही. पतीने जर एखादी मिळकत स्वतःच्या स्वकमाईतून घेतलेली असेल तर पत्नी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पत्नीला त्यामध्ये कोणताही हक्क हिस्सा मागता येत नाही. परंतु पतीने कोणतेही मृत्यूपत्र केले नाही व पती मयत झाला तर त्या परिस्थिती मात्र वारस हक्काने पत्नी हिस्सा मागू शकते. पती मयत झाल्यावर वारस हक्काने पत्नी त्या मयत व्यक्तीची मुले व मुली व आई हे वारस होतात आणि त्या सर्वांना समान हिस्सा मिळतो. पतीने ती मिळकत स्वतःच्या कष्टाने घेतलेली आहे का, वडिलार्जित एकत्र कुटुंबाची मिळकत आहे, या सर्व गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. जर पतीचे असे म्हणणे असेल की एखादी मिळकत ही त्यांच्या स्वतःच्या स्वकष्टार्जित मिळकत आहे, म्हणजे स्वकष्टार्जित मिळकत आहे, तर पतीला ती गोष्ट सिद्ध करावी लागते. ती गोष्ट सिद्ध करण्यासाठी पतीला त्यांच्या उत्पन्नाचे स्वतंत्र कोणते साधन होते हे न्यायालयामध्ये सिद्ध करावे लागते. उदाहरणार्थ पती हे नोकरीला होते, पतीचा व्यवसाय होता किंवा अन्य स्वतंत्र कोणते उत्पन्न साधन होते, या गोष्टी पतीला सिद्ध कराव्या लागतात. मिळकत जर स्वतःच्या स्वतंत्र उत्पन्नातून घेतलेली असेल आणि पत्नी व पती कौटुंबिक वाद झाले तर पत्नी ही पतीच्या विरुद्ध फक्त पोटगी मागू शकते. त्या स्वतंत्र स्वकष्टाने घेतलेल्या मिळकतीमध्ये कोणत्याही प्रकारचा हक्क व हिस्सा सांगू शकत नाही व पत्नीला तो मिळू शकत नाही. पत्नी ही सुद्धा पतीची मिळकत त्यांची स्वतःची स्वकष्टार्जित करून घेतलेली मिळकत नसून ती एकत्र कुटुंबाची आहे ही गोष्ट मांडू शकते, त्याबाबत पुरावा देऊ शकते. माननीय न्यायालयामध्ये जो पुरावा विश्वासार्ह आहे त्या पुराव्यावर अंतिम निकाल दिला जातो. केस सिद्ध करण्यासाठी कागदपत्रे दाखल करावी लागतात. तसेच साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन स्वतः व साक्षीदार यांचा जबाब द्यावा लागतो. त्यानंतर केसचा निकाल दिला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला अद्याप आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.